आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
गुरुपौर्णिमा निमित्त भव्य साई पालखी सोहळा आयोजन शिवसाई मित्रमंडळ यांच्या वतीनं करण्यात आले आहे. कल्याण ते ठाणे वर्तन नगर इथं ही पालखी संपणार आहे. सदर या पालखीमध्ये हवा मिरवणूक निघणार असून संजय शिर्के संस्थापक अध्यक्ष यांनी नागरिकांना आवाहन केलंय की साहेब पालखीला सामील होऊन महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
ओम साईराम. शिवसाई मित्र मंडळ विजयनगर ह्या गुरुपौर्णिमेनिमित्त साईबाबांची जी वारी असते, जी पालखी निघत असते, ही साईबाबांच्या कृपेने का असेना ही गेले 22 वर्ष ही पालखीची वारी झाली आणि ह्या वर्षी हे 23वं वर्ष आहे. आणि ह्या पालखीच्या नियोजनाच्या संदर्भात सर्व मंडळातील सभासद कार्यकर्ते जोमाने लागत असतात, त्यांचं सहकार्य मोठं असतं. तसंच सांगायचं तात्पर्य झालं तर ह्या शिवसाई मित्र मंडळाचे आधारस्तंभ श्री संजय, डॉक्टर संजय गायकवाड यांचा मोलाचा वाटा असतो. तसेच ह्या कंपनीचे.